ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, तसं बघितलं तर ज्ञानी आणि अज्ञानीमध्ये खूप भेद असतात. आपण फक्त दोन मुख्य किंवा प्रमुख व्यत्यास काय आहे ते बघू. पहिला फरक हे असतोय, अज्ञानी जो असतो ना, त्याच्याकडे ज्ञान नावाचा चीजही नसतोय, तरी देखील त्याला ज्ञानाचं भूक पण लागत नाही. आणि ज्ञानी माणूस कसं असतोय, त्याच्याकडे कितीतरी ज्ञान असतंय, तरीही त्याला ज्ञानाचं अजूनही भूक असतंय. हा पहिला फरक आहे. आणि दुसरा फरक असा आहे की जो अज्ञानी माणूस असतो तो स्वतःला असं समजतो की मला माहीत नसलेले ह्या जगात काय आहे, म्हणजे सगळेच त्याला माहीत आहे असं तो समजून घेत असतो. पण ज्ञानी तसा नसतो बरं का. ज्ञानीला सगळं माहीत असतंय, तरी तो मला माहीत असलेले एवढंच आहे का, अजून कितीतरी मला माहीत करून घ्यायचं आहे, असं त्याला म्हणजे ज्ञानीला वाटत असतं. धन्यवाद.